खड्ड्यात गेलं मंत्रिपद, खड्ड्यात गेली आमदारकी, खड्ड्यात गेली सत्ता. पण जर नवी मुंबईतील नागरिकांना विशेषतः 2015 पूर्वीच्या घरांना सिडको किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून नोटीसा मिळत असतील तर हा गणेश नाईक या सर्व नागरिकांसाठी रस्त्यावर उतरेल. मी कोणाच्याही मागे पुढे पाहणार नाही. इथे उपस्थित असलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी हे नीट लक्षात ठेवावं आणि जे अधिकारी इथे नाहीत त्यांना देखील हे ठणकावून सांगा. नागरिकांना त्रास दिला तर मी स्वस्थ बसणार नाही.
गरजेपोटी ज्यांनी घरं बांधलेली असतील, दुकानं असतील, घरं असतील, तर त्या घरांच्या आणि दुकानाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे तर त्या नोडमधला जो रिझर्व्ह प्राइस असेल त्या रिझर्व्ह प्राइसच्या 15% रक्कम जर भरायची तुमची तयारी असेल तर अनधिकृत परंतु ती जागा त्या पैसे भरणाऱ्याच्या मालकीची. सिडकोमध्ये मी ओपन मध्ये बोलतो पण ऐकून घ्या, सिडकोमध्ये सगळे अधिकारी नालायक नाहीत, म्हणजे सगळे लायक नाहीत, त्याच्यातले काही नालायक अधिकारी, भ्रष्ट अधिकारी आहेत, हे खुलं झाले. महापालिकेमध्ये सुद्धा काही मोजके अधिकारी नालायक आणि भ्रष्ट आहेत. बोलतो मी, राज्य शासनाचा मी भाग असलो तरी सुद्धा बोलतो, हे खरं आहे. आणि मग अशा प्रकारची जी लोक परवानगी किंवा एखादा अर्ज न देता आपलं घर तोडतात आणि मग मनात ठेवतात 1 2 4 5 मजले बांधू, तोडल्यानंतर सिडकोच्या अधिकारी ही जागा आमची, कारण तुमच्याकडे तुम्ही अर्ज केलेला नाही म्हटल्यानंतर, आणि अशा जागांवर ते लगेच दुसऱ्या दिवशी बिल्डरला ती जागा विकून त्या ठिकाणी पत्रे लावून कारभार सुरू होतो. हे सगळे रॅकेट आहे कोणाची? सिडकोच्या अधिकाऱ्यांची, काही भ्रष्ट अधिकाऱ्यांची. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही या नोटिसा दिल्या, नोटीसची दखल, ज्यांचे 2000 पूर्वीचे बांधकाम आहे त्यांनी सगळे रेकॉर्ड तयार ठेवा. ते गावठाणात असो, गावठाणा बाहेर असो किंवा कॉलनीमध्ये LIC वगैरे मध्ये असो, तुम्ही त्या सगळ्या डॉक्युमेंट तयार ठेवा. अनुषंगाने झालेला पोटाचा व्यवहार या सगळ्याची माहिती वॉर्ड ऑफिसर यांच्याकडे द्यावी आणि त्याची कॉपी गरज असेल तर सिडकोला. सिडको आता महापालिका परिसरामध्ये ज्या जुन्या घरात तिथे सिडकोचा काही देणं घेणं राहिलेलं नाही. तर अशा प्रकारची जर कोणाला दुरुस्ती करायची असेल तर त्यांनी ती, ज्याला आपण म्हणतो आपण सीसी मिळवा, प्रयत्न करा, सीसीसाठी अर्ज करावा. सीसी देतील याची गॅरंटी नाही, कारण आता सीसी देताना नवीन नियमाप्रमाणे दोन घरामधलं अंतर, त्या सगळ्या गोष्टीची बाबी घेताना सीसी मिळणं मुश्किल आहे.
परंतु आता काय झालंय की राज्य सरकारचं धोरण आहे की 2015 पूर्वी बांधलेले इमले, इमले म्हणजे स्ट्रक्चर, स्ट्रक्चर म्हणजे एखादं घर, म्हणजे पत्र्याची असेल, कौलारू असेल किंवा त्या घरांना अभय दिलेलं आहे. अभय म्हणजे ते अधिकृत नाही, not to demolish. तर अशा परिस्थितीमध्ये सिडकोच्या आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे भान ठेवा की ज्यांच्याकडे 2000 पूर्वीचे दस्तऐवज आहेत, 2015 पूर्वीचे, त्यांनी दाखवलेले तुम्ही त्याची तिकडे नजर पण लावायची नाही. राहता राहिला सिडकोनी म्हणजे शासनाने घेतलेला नवीन निर्णय असा आहे की गावठाणाच्या बाहेर, ओके, तर अशा नोटीसची दखल घ्यायची गरज नाही. सब्जेक्ट टू 2000 पूर्वीची बांधकामाचे तुमचे सगळे दाखले तयार ठेवा आणि ज्या घटकांनी गावठाणाबाहेर बांधकाम केलेलं आहे त्या लोकांनी सिडकोला पत्र द्या की माझ्या घराच्या व्यतिरिक्त मी प्रकल्पग्रस्त आहे, त्याचा काही दाखला द्या जुना सिडको येण्यापूर्वीची, आणि मी इथं घरं बांधलेली आहेत किंवा दुकानं बांधले, मी 15% पैसे भरायला तयार आहे. त्याच्यानंतर कोणी तोडायला येणार नाही. ओके, आता हे असे पॅनिक करण्याच्या भावना सुनील पवार साहेब, सगळ्या आपल्या अधिकाऱ्यांना सांगा नोटिसा बंद, आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना पण सांगा की अशी भीती दाखवणाऱ्या गोष्टी बंद करा, लोकांना पॅनिक करू नका, नाहीतर मंत्रीपद गेलं बाजूला, आमदारकी गेली बाजूला, गणेश नाईक समाजसेवक रस्त्यावर यायला आणि माझी ती इच्छा नाही. कुठल्याही यंत्रणेचा अपमान व्हावा, कुठल्या अधिकाऱ्याचा अपमान व्हावा इच्छा नाही, परंतु शेवटी अशा प्रकारचे लोक पॅनिक होणार असतील तर लोकांच्या करता आम्हाला पावलं टाकायला लागतील. मी बोललो तेवढं फक्त गांभीर्यानं घ्या, विनम्रतेनं घ्या, आपल्याला कोणाला आव्हानं द्यायची नाही आणि आपण शक्यतो कायद्याचा अंमल तोडायचा नाही. ओके.